अकोल्यात 2 दिवसीय युवक महोत्सवाला जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते सुरुवात झाली. कला, साहित्य, विज्ञान आणि क्रीडा कौशल्यांना वाव देणाऱ्या या उपक्रमात युवकांना आपल्या प्रतिभा दाखवण्याची संधी मिळत आहे. अकोल्यातील वसंत देसाई क्रीडांगण येथे आज जिल्हास्तरीय युवक महोत्सवाची उत्साहात सुरुवात झाली. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते संपन्न झाला. युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी कला, क्रीडा, साहित्य आणि नृत्य कौशल्याबरोबरच आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व विकासाची गरज असल्याचे मत जिल्हाधिकारी मीनांनी व्यक्त केले. काव्यलेखन, कथालेखन, वक्तृत्व, नवोपक्रम यांसारख्या विविध स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांतील सुप्त प्रतिभा पुढे येतात आणि त्यांना नव्या संधी उपलब्ध होतात, असे त्या म्हणाल्या. समारंभात जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट आणि श्री शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर भट यांनी केले. महोत्सवातील विज्ञान प्रदर्शनाने विद्यार्थ्यांची सृजनशीलता सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पर्यावरण संवर्धन, तंत्रज्ञान, ऊर्जा बचत आदी विषयांवरील प्रयोगांनी उपस्थितांचे कौतुक मिळवले. 2 दिवस चालणारा हा महोत्सव युवकांना मंच देण्याबरोबरच त्यांच्या कल्पकतेला चालना देणार आहे. अकोल्यातील युवकांमध्ये यामुळे नवचैतन्य निर्माण झाले आहे.